नमस्कार सर्वांना, मी प्राध्यापक Ravindra Sarkar, Chhatrapati Sambhajinagar. पण आपण आलो आहोत आज Aptech Edutech career academy, Bari Sadan, government polytechnic college, Amravati येथून आणि बोलतोय आपण. आपला आजचा विषय आहे Current affairs, चालू घडामोडी. चालू घडामोडी हा विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की सर्व स्पर्धा परीक्षा, जेवढ्या भारतामधल्या जेवढ्या परीक्षा असतील तेवढ्या स्पर्धा परीक्षांना हा विषय असतोच आणि असतो तर असतोच, तर मात्र हे कॅश मार्क्स त्याचे मिळतात. याची मात्र एक पथ्य आहे की ते रेग्युलरली तो विषय करावा लागतो. जे काही तुमचे सोर्सेस असतील जिथून तुम्ही Current affairs मिळवता, तर त्या सोर्सेसचा उपयोग हा रोज तुम्हाला अपडेट ठेवणे हे याचं पथ्य असलं तर मग तुम्हाला कॅश मार्क्स पुढे मिळतात. मग पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल, कंबाईन असेल, राज्यसेवा असेल किंवा UPSC असेल किंवा बँकिंग एक्झाम असतील किंवा भारतातल्या, मी असं म्हणेल की अशी कुठलीही एक्झाम नाही भारतामध्ये की तिला Current affairs हा सब्जेक्ट नाही आहे. सर्व भारतातल्या एक्झाम्सला Current affair हा विषय असतो आणि त्याचे मार्क्स मुलांचे चुकतात. त्याच्यामुळे आपल्याला ते मार्क्स मिळाले तर आपण प्लस होऊन आपल्याला पोस्ट मिळू शकते. म्हणून आजचा हा 2 मिनिटाचा तुमचा वेळ सर्वांचा घेतो मी की मागची एक एक्झाम्पल देतो मी की मागे आत्ता महिन्याभरापूर्वी आपला किंवा 15 दिवसापूर्वी किंवा मागच्या 2 महिन्यामध्ये जे पोलीस भरती झाल्यात त्या पोलीस भरतीला कॉमन बऱ्याचशा जिल्ह्यांच्या ज्या एक्झाम्स होत्या, मुंबई असेल, पुणे असेल, रायगड असेल किंवा मग परभणी असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ज्या झालेल्या पोलीस भरती आहेत त्यामध्ये एक कॉमन प्रश्न विचारण्यात आला होता Current affairs की सुरजागड पोलाद खाण ही कुठे आहे? सुरजागड पोलाद खाण कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? तर त्याचं उत्तर होतं गडचिरोली. गडचिरोलीमध्ये आदरणीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नाने ही खाण सुरू झालेली आहे आणि ती खूप लोकांना रोजगार देणारी खाण आहे, स्टील प्लांट आहे तो, आणि त्यामुळे हा प्रश्न कॉमनली विचारला होता. कदाचित आता वाढवण बंदर हे भारतातलं सर्वात मोठं बंदर होणार आहे मुंबई बंदराच्या नंतरचं. हे पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या भारतातलं सर्वात मोठं बंदर होणार आहे. आपला समृद्धी महामार्गही कदाचित आपले मुख्यमंत्री म्हटले होते की त्यांना आपण हा जोडू हा रस्ता, तर हे बंदर आपल्या महाराष्ट्रासाठी खूप प्रगतिशील राहणार आहे आणि त्यामुळे कदाचित हे प्रश्न भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षाला येतील. म्हणून आजचा एक विषय मला एक 2 मिनटं तुमचे घेतोय मी की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता या संमेलनावर कायम प्रश्न विचारलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, कायम वेगवेगळ्या स्पर्धा. आता जे झालेलं आहे ते 21 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी 2025 यामध्ये हे झालेलं आहे. आणि आपल्याला आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आला आहे की ते कुठे झालं, तर ठिकाण आहे याचं न्यू दिल्ली. आणि याचं ठिकाण न्यू दिल्ली आहे. परत पुन्हा ताल कटोरा नावाचं ठिकाण आहे दिल्लीमधलंच, ताल कटोरा. हे ताल कटोरा असं म्हणतात की बाजीराव पेशवे जे पहिले होते त्यांनी इथे तळ ठोकला होता आणि दिल्लीचा तख्त राखलं होतं. हाही एक त्याच्यासाठी एक फेमस आहे हे ठिकाण आहे. आणि याचे डेट आहे, या डेटला ते झालेलं आहे संमेलन. विशेषतः आपल्याला मागच्या जर प्रश्नपत्रिका तुम्ही बघितल्या तर तुम्हाला असं दिसेल की हे कितवं संमेलन होतं, 98, 98 होते. म्हणजे आपल्या संमेलनाच्या ज्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर, डॉक्टर तारा भवाळकर ह्या अध्यक्ष होत्या. आणि यांनी बोलताना सुरुवातच अशी केली होती की आपलं हे 98 म्हणजे 100ला 2 कम, 100ला 2 कम असं त्या बोलल्या होत्या, म्हणून ते लक्षात राहिलं. आणि नेहमी विचारलेला प्रश्न आहे कितवा आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 98 आहे. मराठी साहित्य संमेलनाची सुरुवातच ही 1878 पासून झाली पुण्यामधून. पुणे येथे सुरुवात झाली. न्यायमूर्ती रानडे हे याचे अध्यक्ष होते त्यावेळेला. तिथून आतापर्यंतच 98 झालेले आहेत. आणि याच्यापूर्वी असं हे झालेलं आहे दिल्लीला. आता हे दुसरं संमेलन होतं. डॉक्टर तारा भवाळकर हे एक नाव लक्षात ठेवा. परत पुन्हा याबद्दल विचारलेले प्रश्न असे आहेत की याचे उद्घाटक कोण होते, उद्घाटक. आणि हे उद्घाटक एक विशेष उद्घाटक आपल्याला या मराठी साहित्य संमेलनाला लाभलेले होते यावेळेला, ते म्हणजे आपल्या भारताचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी. म्हणून हेही एक लक्षात असू द्या, ते तर लक्षात राहणारच आहे, लक्षात राहणार आहेत श्री नरेंद्रजी मोदी हे आपले उद्घाटक होते. याचे स्वागताध्यक्ष होते आपले आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार हे याचे स्वागताध्यक्ष होते आपल्या 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या. आणि प्रमुख उपस्थिती, प्रमुख पाहुणे ज्यांना म्हणू आपण की आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस हे प्रमुख अतिथी म्हणून, पाहुणे म्हणून हे उपस्थित होते. हेही एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. श्री देवेंद्र फडणवीस.
म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस पाहुणे, त्याच्यानंतर श्री नरेंद्र मोदी उद्घाटक, श्री शरदचंद्र पवार स्वागताध्यक्ष, श्री डॉक्टर तारा भवाळकर ह्या अध्यक्षाच होत्या आणि न्यू दिल्ली तालकटोरा येथे झाले. श्री नरेंद्र मोदी हे उद्घाटक होते. हे एक विशेष लक्ष घेणं गरजेचं आहे. हे 98वं साहित्य संमेलन होतं. सुरुवात झाली आहे 1878पासनं, पुण्यापासनं हे सुरुवात झाली. न्यायमूर्ती रानडे यांचं अध्यक्षपद होतं त्यावेळेला. म्हणून हा प्रश्न कायमच स्पर्धा परीक्षेला विचारला गेलेला आहे. म्हणून आजचा 2 मिनटं तुमचा वेळ घेतला आणि एवढं बोलून मी हा Current affairsचा आजचा इश्यू संपवतो. Thank you very much. नमस्कार पुन्हा सर्वांना. Thank you.